नमस्कार मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये सरकारी जॉब जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता, कारण महाराष्ट्र शासनामार्फत गट ड संवर्गाची कायमस्वरूपी भरती केली जाणार आहे. तब्बल दोनशे त्रेसष्ट पदांची ही बंपर भरती असणार आहे, ज्यासाठी चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. तुम्ही दहावी असाल, बारावी असाल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. यामध्ये शिपाई, प्रयोगशाळा परिचर, कक्षसेवक, पहारेकरी, माळी, प्रयोगशाळा सेवक, सुरक्षा रक्षक, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांसारखी महत्त्वाची पदं भरली जाणार आहे. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगानुसार पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे या स्केलप्रमाणे तुम्हाला या पदांसाठी पगार देखील दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती डिटेलमध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, तुम्ही बघू शकता महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या वैद्यकीय शिक्षण व औषधद्रव्य विभाग मंत्रालय मुंबई यांच्यामार्फत गट ड म्हणजे वर्ग चार संवर्गातील विविध पदं सरळ सेवे पद्धतीने भरली जाणार आहे. आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं W W W dot G M C Miraj dot E D U dot in किंवा W W W dot Sangli dot government dot in या संकेतस्थळावरनं ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जाणार आहे. या दोन्ही संकेतस्थळाच्या लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेले आहे. मित्रांनो, याबाबतची सविस्तर प्रक्रिया I B P S या कंपनीमार्फत पार पाडण्यात येणार आहे. यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण आणि औषधद्रव्य विभाग मंत्रालय मुंबई यांच्यामार्फत ही पदभरती केली जाणार आहे. यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज, पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली आणि आरोग्य शिक्षण पथक तासगाव या विविध संस्थांमार्फत किंवा हॉस्पिटलमार्फत ही पदभरती केली जाणार आहे. सविस्तर डिटेल्स आपण या ठिकाणी बघू शकता. यामध्ये जी पहिली संस्था आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज यांच्यामार्फत शिपाई, शवविच्छेदन परिसर, शवविच्छेदन कक्ष परिसर, प्रयोगशाळा परिसर, प्रयोगशाळा सेवक, चतुर्थ श्रेणी कर्मचारी, वसतिगृह सेवक, सुरक्षा रक्षक, अंधारकोली यासारख्या संवर्गाची एकूण सत्तेचाळीस पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. प्रत्येक पदासाठी सारखाच पगार असणार आहे. एस एकनुसार तुम्हाला हा पगार दिला जाणार आहे. पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे या स्केलनुसार हा पगार असणार आहे. प्रत्येक पदासाठी किती जागा असणार आहे त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी हा टेबल, ही पी डी एफ या सर्व गोष्टी मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेल्या आहे. पुढची जी संस्था आहे मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज यांच्यामार्फत देखील ही कायमस्वरूपी भरती केली जाणार आहे. यामध्ये शिपाई, कक्षसेवक, औषध वितरण सेवक, बाह्यरुग्ण सेवक, अपघात विभाग सेवक, शस्त्रक्रिया परिसर, अंधारकोली परिसर, क्षकिरण परिसर, रक्तपेढी परिसर, रुग्णपट वाहक, सहाय्यक स्वयंपाकी, सुरक्षा रक्षक म्हणजेच पहारेकरी, माळी यांसारखी, तसे धोबी, न्हावी, प्रयोगशाळा परिचर, व्रणोपचारक आणि स्वयंपाकी अशा एकूण ऐंशी पदांची भरती केली जाणार आहे. प्रत्येक पदासाठी किती जागा असणार आहे देखील तुम्ही बघू शकता. पगार मात्र सर्व पदांसाठी गट ड नुसार हा दिला जाणार आहे. तुम्ही बघू शकता किती पगार असणार आहे, पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे या स्केलनुसार हा पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. पुढची जी संस्था आहे पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली यांच्यामार्फत देखील बघू शकता कक्षसेवक, पहारेकरी, शिपाई, शकिरण सेवक, स्वयंपाकी, बाह्यरुग्ण सेवक, धोबी, दवाखाना सेवक, शस्त्रक्रियाकार, सहाय्यक स्वयंपाकी मदतनीस, शस्त्रक्रियागार सेवक, वनोपचार यांसारखी महत्त्वाची पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त अजून काही पदं या ठिकाणी असणार आहे. रक्तपेढी सेवक, उद्वाहन चालक, माळी, प्रयोगशाळा सेवक, नाभिक, मिस्त्री, कार्यशाळा परिचर, पाणीवाला, शिंपी असे एकूण एकशे अठ्ठावीस पदांची भरती पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली यांच्यामार्फत केली जाणार आहे. सर्वाधिक पद कक्षसेवकाची असणार आहे, एक्कावन्न पदे असणार आहे. पहारेकरी तेरा, शिपाई दहा अशा प्रत्येक पदासाठी किती वॅकन्सी असणार आहे तुम्ही बघू शकता. यामध्ये काही पदांसाठी मात्र अठरा हजार ते छप्पन्न हजार नऊशे या स्केलनुसार देखील पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. सर्व पदं गट ड संवर्गाची या ठिकाणी असणार आहे. पुढचं जी संस्था आहे आरोग्य शिक्षण पथक तासगाव, यामध्ये देखील शिपाई एक जागा, प्रयोगशाळा परिचर, दंत परिचर प्रत्येकी एक जागा, तर स्वच्छता सेवक तीन, श्रीकक्ष सेविका म्हणजे आया दोन जागा असणाऱ्या अशा एकूण आठ पदांची भरती आरोग्य शिक्षण पथक तासगाव यांच्यामार्फत केली जाणार आहे. मित्रांनो, या चारही संस्थांसाठी जर तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं असेल तर इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. तर चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क देखील भरू शकणार आहे. या संदर्भाची नुकतीच शॉर्ट नोटिफिकेशन बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. डिटेल्ड नोटिफिकेशन अजून यायचं बाकी आहे. डिटेल्ड नोटिफिकेशन आल्यानंतर त्यावर देखील सविस्तर व्हिडिओ मी बनवणार आहेत. यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, या ज्या गट ड संवर्गाच्या जागा आहे यासाठी उमेदवारांचं वय अठरा ते अडतीस वर्षाच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये राखीव प्रवर्गातील उमेदवारांना त्रेचाळीस वर्षापर्यंत वयाची विशेष सूट असते. या व्यतिरिक्त या पदांसाठी तुमची ऑनलाईन एक्झाम देखील घेतली जाते. चार वेगवेगळ्या विषयावरती एक्झाम असते. यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता या चाचणी या विषयांचा समावेश असतो. एकूण शंभर प्रश्न असतात. दोनशे गुणांसाठी हे प्रश्न विचारले जातात आणि त्यानंतर उमेदवारांची या ठिकाणी निवड जी आहे ती केली जाते. मित्रांनो, अशाच प्रकारची ॲडव्हर्टाइजमेंट ग्रँट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय या संस्थेची देखील निघालेली आहे. दोनशे दहा पदांची ही बंपर भरती असणार आहे आणि यासाठी देखील आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओ बनवलेला आहे. सविस्तर नोटिफिकेशन आहे, त्यामध्ये सविस्तर सर्व गोष्टी मी तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. तुम्हाला जर तो व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील त्याची लिंक मी दिलेली आहे किंवा आय या बटनावरती क्लिक करून तुम्ही याबाबतचं सविस्तर अपडेट घेऊ शकणार आहात. आता यामध्ये उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे. W W W dot G M C Miraj dot E D U dot in या संकेतस्थळावरती जाऊन या भरती प्रक्रियेसंदर्भाचे संपूर्ण अपडेट तुम्ही घेऊ शकणार आहात. बाकी अर्ज करण्याचा कालावधी, अर्ज करण्याची पद्धत, ऑनलाईन अर्ज करण्याचे सविस्तर तपशील या सर्व गोष्टी ज्यावेळेस सविस्तर नोटिफिकेशन, डिटेल नोटिफिकेशन वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात येईल, त्यानंतर लगेच आपल्या चॅनलवरती या संदर्भाचा व्हिडिओ मी बनवणार आहे. मात्र अभ्यासाला तुम्हाला आत्ताच लगेच सुरुवात करायची आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, हा व्हिडिओ जो आहे तो शॉर्ट व्हिडिओ होता, शॉर्ट नोटिफिकेशन होतं. सविस्तर नोटिफिकेशन लवकरच प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.